आणि शेवटी आपण शब्द जो देतोय तो ठाकरेंचा शब्द आहे लोकांना जो देतोय त्याच्यामुळे आपण उत्तम एक शहर पाच वर्षांनी लोकांना देणार आहोत ही आपली गॅरंटी आहे एकंदर मुंबईत जर आपण पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांची हे तिन्ही आपण पक्ष एकत्र आलेलो आहोत आपल्या सर्वांना माहिती आहे आपण काय ताकदीनं लढा देत आहोत आपल्या सर्वांना हे देखील माहिती आहे की समोरून सगळं काही वापरलं जातं साम दाम दंडभेद सगळं वापरलं जाते आणि मी हे नेहमी सांगतो की तन मन धन ह्या लढाईमध्ये तन आणि मन आपल्याकडे आहे धन हे सगळं त्यांच्याकडे आणि अर्थात त्यांच्याकडे असल्यानंतर तो वापरतो होणार आहे आपल्या सर्वांना माहिती आहे ते कसे काय काय वाटप त्याचं चालू आहे मग कुठे ताटं वाट कुठे वाट्या देत आहेत कुठे काय पैसे देत आहेत हे सगळं चालू राहणार निवडणूक आयोग आता किती कोणाच्या बाजूनी राहणार वगैरे हा सगळा एक वेगळ्या गोष्ट आणि वेगळी हे आहेच कथा आहेच अनेक ठिकाणी आपल्या उमेदवारांना फोन देखील येत आहेत धमक्या देखील येत आहेत की तुम्ही विड्रॉ व्हा नाहीतर असं करू नाहीतर तसं करू नाहीतर आणि हे फक्त मुंबईत नाही तर, नाही तर, नाही तर। अने अनेक शहरांमध्ये होते काल आपले नेते अंबादास दानवेजींनी देखील काही गोष्टी ट्विट करून सांगितलेल्या आहेत पण हे सगळं होत असताना जसं उद्धवसाहेब आणि राजसाहेब यांची चर्चा सुरू असते अनेकदा ते आत्ता तर दररोज अर्थात बोलतच आहेत की आपण एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी आलो आणि निवडणूक आपण लढत आहोत ते जिंकण्यासाठी लढत आहोत मुंबई वाचवण्यासाठी लढत आहोत जे मोठे विषय आहेत हिंदुत्व असेल मराठी असेल मुंबईचं मुंबई पण असेल मुंबईला अदानीकडून वाचवण्याचं असेल हे सगळं तर ते दोघं हाताळणार आहेतच पण अमित आणि मी जे दोघं बोलत होतो साधारणपणे की आपलं वचननामा नंतर येईल कारण तो वचननामा एक त्याला प्रक्रिया आहे पण हे सगळं होत असताना मला वाटतं तुम्हाला आता प्रचार फेऱ्या तर अनेक सुरू झालेत तुमच्या सगळ्यांच्या आज सकाळी पण प्रचार फेरी पाहिली मी अनेक तुमचे कार्यालयाची उद्घाटनं सुरू झालेली आहेत आणि तुम्ही जेव्हा जा घरोघरी जाल तेव्हा तुम्हाला प्रश्न तर विचारले जातील तुम्ही कशासाठी उभे राहत अर्थात कशासाठी उभे राहतोय आम्ही मुंबईचं मुंबई पण आहे मुंबई मराठी माणसाच्या हातात राहिली पाहिजे मुंबई कर हा कोणासमोर झुकला नाही पाहिजे दिल्लीसमोर तर झुकलाच नाही पाहिजे हे तर लढत आहोतच पण आम्ही दोघांनी जरा एक पंधरा सोळा गोष्टी काढलेल्या आहेत ज्या तुम्ही आत्तापासून सुरू करू शकता की हे आमच्या मनातली इच्छा आहे आमचं स्वप्न आहे आणि हा शब्द ठाकरेंचा आहे तो आपल्याला लोकांसमोर न्यायचा आहे त्या पंधरा सोळा गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यासमोर करत आहे हे एक वर्कशॉप समजा हा वचननामा बिलकुल नाही वचननामा अजून आपला नीट येणार आहे पण ह्या वर्कशॉपमध्ये मला जाणून घ्यायचं आहे की हे आपण जे करत आहोत हे शेवटाला मी तुम्हाला विचारणार हे पटतंय का आणि आवडतंय का कारण हे आपल्याला लोकांसमोर न्यायचं आहे आणि राजेश थोडं खालती उतर ना मागच्या दिसत नाही ठीक ठीक आहे आहे तर हे तुम्हाला लोकांमध्ये न्यायचं आणि जिंकून आल्यानंतर आपले सगळे जे इथे बसलेले आहेत आपलं बहुमत आल्यानंतर आपले महापौर बसल्यानंतर आपल्याला बस ह्या गोष्टी करून दाखवायच्या त्यांचे आभार मानायचे तुम्हाला उमेदवारी मिळालीच आहे पण मला जे सहकारी आहेत त्यांचे आभार मानायचे कारण त्यांनी आपलं कुठचंही कार्यालय फोडलं नाही कुठचाही एबी फॉर्म गिळला नाही <laughs> uh, कुठेही शिवीगाळ केली नाही कुठेही मारामारी केली नाही सगळ्यांनी समजून घेतलं आपल्याला आणि मला वाटतं की ही निष्ठा असते आणि हाच फरक आहे आपल्यात आणि त्यांच्यात <स्थाथ> हे मला खरंच तुमचं तर अभिनंदनच पण मला त्यांचे धन्यवाद मानायचे आणि मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते त्यांना भेटून त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत की ही खरी निष्ठा आत्ताच्या राजकारणात खूप कमी बघायला मिळते त्याच्यामुळे मला वाटतं की तुमचे अभिनंदनच पण त्यांचे धन्यवाद आणि ज्यानी ज्यांनी आपल्याच लोकांनी फॉर्म मागे घेतलेत त्यांनी पण पन समजूतदारपणे घेतलेलं आहे मला वाटतं फार महत्वाचं आहे